आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रियकारिणी।
सुर नर मुनि बिनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रियकारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता,
तुम क्षीर भवानी शुभदाता हो।
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता। जय लक्ष्मी माता। जय महालक्ष्मी माता। जय लक्ष्मी माता।
हे वैष्णवी माते, मला क्षमा कर. मी तुमचा महिमा समजून नाही घेऊ शकलो. या जन्म मरण्याच्या फेऱ्यातून मला सोडवा. मी अधर्मी आहे, पापी आहे, नीच आहे. मी या जगत जननीकडे वाईट नजरेने पाहिले. मला क्षमा करा मातेश्वरी. मला मुक्ती द्या, मुक्ती द्या, मुक्ती द्या.
हे भैरव, तुझे डोळे तेव्हा उघडले जेव्हा तुझे डोळे मिटण्याची वेळ आली आहे.
तसाही आता तू मला शरण आला आहेस, तुझ्या मनात पवित्र भावना निर्माण झाल्या आहेत, तेव्हा मी तुला क्षमा करत आहे।
माता,
परंतु हे नराधमा, तुझे अपवित्र शरीर, तुझा चेहरा सदैव या विश्वाला मार्गदर्शक करत राहतील आणि सतत सावध करत राहतील की परस्त्रीवर वाईट नजर ठेवणाऱ्यांचे कल्याण कधीच होत नाही। याच कारणाने युगानुयुगे तुझं हे धड माझ्या गुहेच्या तोंडाशी पायऱ्या बनून दगडासारखं पडून राहील आणि माझ्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक श्रद्धाळू भक्त त्यावर आपला पाय ठेवून तुला पायाने तुडवून पुढे जाईल। तुझी स्थिती मनुष्य जातीला वाम मार्गावर जाण्यापासून भले थांबवेल आणि जो थांबणार नाही तो युगेन युगे जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकून पडत जाईल।
माता,
भैरवच्या मृत्यूनंतर माता वैष्णोदेवीचे प्रमुख उद्दिष्ट जे जगातून पापाचा अंत करण्याचं होतं ते पूर्ण झालं होतं. आता त्यांना भगवान श्रीरामांच्या कल्की अवताराची प्रतीक्षा करायची होती. म्हणूनच त्या श्रीरामांच्या आदेशानुसार त्रिकूट पर्वताच्या गुहेत प्रवेश करून समाधीत तल्लीन झाल्या आणि रामांच्या सांगण्यानुसार त्यांच्या कल्की अवताराची प्रतीक्षा करू लागल्या. ह्यातच अनेक वर्ष निघून गेली, शतकं गेली, युग गेली, इतकंच काय कलयुगही आलं आणि लोक वैष्णोदेवीच्या ह्या पवित्र स्थानाला विसरून गेले. तेव्हा मानवाच्या पुनरुत्थानासाठी आजपासून जवळजवळ 700 वर्ष आधी माता वैष्णवीने श्रीधर पंडित आणि त्यांची पत्नी अनुराधेला माध्यम बनवण्याचा संकल्प केला. श्रीधर पंडित आणि त्यांची पत्नी अनुराधा दोघंही माता महालक्ष्मीचे परमभक्त होते. ते दोघं त्रिकूट पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या एका गावात राहत होते. विवाह होऊन अनेक वर्ष होऊनही त्यांना संतती सुख मिळाले नव्हते.
परंतु त्यांना ह्यापेक्षा अधिक ह्या गोष्टीची चिंता जास्त होती की गावात पसरलेल्या देवीच्या रोगाच्या साथीने इतर लोकांबरोबरच निष्पाप बालकांचाही निर्दयपणे बळी घेतला होता. तिला कसे थांबवता येईल? परंतु त्यातही श्रीधरच्या आईला ही चिंता होती की श्रीधर नंतर त्याचा वंश चालवणारा कोणीही नसेल, म्हणून ते आपल्या सुनेला वांझ समजून तिला प्रत्येक वेळेस टोचून बोलत असे.
हिच्याच अशुभ सावटामुळं संपूर्ण गावावर संकट आलंय. थंडी तापाची साथ पसरली आहे. हिची कूस उजवत नसल्यानेच गावातल्या इतर बायकांची कूसही उजवत नाहीये. मुलं बाळं सगळी अनाथ होत आहेत. वांज कुठली.
आईच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. माता महालक्ष्मीची नक्कीच कधीतरी कृपा होईल. श्रीधर आणि अनुराधा आपल्या निपुत्रिक असण्याला नशिबाचा भाग आणि माता महालक्ष्मीचा काही हेतू असेल असं समजून धीराने घेत होते. परंतु ते माता महालक्ष्मीच्या कृपेने निराशाही झाले नव्हते. माता कधीतरी संततीचे वरदान देईल.
हे जगज्जननी, हे महामाया, आपल्या राज्यात हे काय चालू आहे? या साथीच्या रोगाने या गावात घुसून मृत्यूचं थैमान घातलं आहे. यापासून आमचं रक्षण करा माते. आम्ही आपली पूजा केली, प्रार्थना केली, यज्ञ केले. आपण आमची विनंती नाही ऐकलीत माते. आमचं रक्षण करा माते. आमची प्रार्थना ऐका माते.
ते बघ, तिथे पूजा चालू आहे. बस तिथेच तिथेच जाऊया.
हो, तिथेच जाऊयात स्वामी.
हो,
श्रीमान पंडितजी, आपण या निपुत्रिक अशुभ स्त्रीला कुठे घेऊन चालला आहात?
आम्हालाही माता महालक्ष्मीची पूजा करू द्यावी दादा.
नाही नाही, इथे कोणत्याही अशुभाला थारा नाही.
कदाचित हिच्या अशा पांढऱ्या पायांमुळे आमच्या गावात साथीचे रोग पसरले आहेत.
ऐका, या दोघांना इथून हाकलून द्या.
पंडितजी, आम्ही आपल्याला हात जोडतो, पाया पडतो. कृपा करून पूजा आणि यज्ञस्थळावरून तुम्ही निघून जावे, निघून जावे.
जातोय, चल.
अनुराधा, धीराने घे. गावकऱ्यांनी आपल्याला पूजा करू दिले नाही म्हणून काय झालं?
परंतु आपण तर सगळ्या गावकऱ्यांसाठी मातेला प्रार्थना करणार होतो.
अगं, ती प्रार्थना तर आपण इथेही करू शकतो.
इथे?
हो, माता भक्तांची प्रार्थना कुठूनही ऐकू शकते.
हो, त्यांची दया तर अपरंपार आहे.
हे मातेश्वरी, या साथीच्या रोगात न जाणे किती माता पित्यांना निपुत्रिक व्हावं लागलं असेल, किती मातांची कूस उजाड झाली असेल.
परंतु माते, आमची कूस तर पहिल्यापासूनच रिकामी आहे.
माता, आपण आमची कूस नाही उजवलीत ना?
परंतु माते, त्याचेही आम्हाला इतकं काही नाही. जर आपण ठरवलं तर आमची कूस नक्की उजवेल.
म्हणून माते, ज्यांची कूस भरलेली आहे ती भरलेलीच राहू देत.
माता, आपण तर जगतमाता आहात. आईचं दुःख जाणता. निपुत्रिक म्हणून जगणं ठीक आहे, पण आम्हाला संततीचं सुख मिळून ते गमावण्यासारखं दुसरं दुःख नाही आई. खूप कठीण आहे ते.
म्हणून माते, आपण आम्हाला संतती सुख उपभोगण्याची संधी द्या किंवा देऊ नका, परंतु कुठल्याही मातापित्यापासून त्याची संतती हिरावून घेऊ नका, घेऊ नका.
माते, आणि अशा संततीला माता पित्याच्या वियोगाच्या दुःखापासून वाचव, वाचव माते.
हो माते, वाचवा माते, वाचवा.
कर्मदरिद्री मेली, आपली कूस तर उजवू नाही शकलीस आणि म्हणे गावाला वाचवण्यासाठी प्रार्थना करायला गेले होते. सगळ्या गावकऱ्यांसमोर परिवाराचं नाक कापून आलीस आणि आता अश्रू वाहत पडलीय. आणि जर तुला गावकऱ्यांचंच भलं करायचं असेल तर हे काळं तोंड घेऊन निघून जा या गावातून, सगळं ठीक होईल मग. मला हे कळत नाही की ही महामारी आपल्या बरोबर या वांजबाईचा बळी का घेत नाही ते. हिच्या जागी मी असते तर आत्महत्या केली असती.
हिच्या जागी मी असते तर आत्महत्या केली असती. हिच्या जागी मी असते तर आत्महत्या केली असती.
हे भगवती महालक्ष्मी, मला क्षमा कर. मला आता हे सहन होत नाहीये. मी माझा जीव द्यायला जात आहे.
अगं, तू तिथे काय करतेस? विहिरीच्या काठावर बसलीयस, पडलीस तर?
आणि तू काय करतेस? विहिरीमध्ये उडी टाकणार आहेस?
माझं तू सोड ग, पण एवढ्या रात्री तू इथे काय करतेस?
आणि तू सुद्धा एवढ्या रात्री एकटी काय करतेस?
तू अगदीच हट्टी मुलगी आहेस. चल उठ इथून.
मी तर लहान आहे, पण तू मोठी असूनही हट्टीपणा करतेस.
अच्छा, आता बोलत बसू नकोस. चल उठ बरं.
आधी तू उतर. उतर ना. आता मी पण उतरते. का आली होतीस इथे? आत्महत्या करायला आली होतीस ना? आत्महत्या करणं पाप आहे, माहिती आहे ना? तरी सुद्धा तू हे पाप करणार होतीस?
मग मी काय करणार होते? निपुत्रिक होण्याचं दुःख मी सहन करू शकते, पण वांज असण्याचे टोमणे, वांज असण्याच्या टोमण्यांना मी नाही सहन करू शकत. म्हणून मी जीव द्यायला चालले होते.
तू वांज नाहीयेस.
काय
तुला नक्की मूल होईल.
खरंच?
अनुराधा, अनुराधा, अनुराधा.
परंतु परंतु तुला कसं हे माहीत?
मला सगळं माहिती आहे.
तू तू आहेस तरी कोण?
तुला मी माहिती आहे, पण तू मला ओळखत नाहीस.
तू जी कोणी असशील, माझ्यासाठी जीवनदात्री होऊन आली आहेस. असं म्हणतात की लहान मुलांमध्ये देव असतो. माझ्यासाठी तू देवच आहेस. जगतमाता लक्ष्मी आहेस. हे बालिकेच्या रूपातली लक्ष्मी, मी तुला प्रणाम करते.
अच्छा, आता तू घरी परत जा.
आणि तू
मी पण चालले.
चल, मी तुला सोडायला येते. रात्रीच्या अंधारात तुला भीती वाटेल.
मला कशाची भीती? मी तर अंधाराची शत्रू आणि प्रकाशाची मैत्रीण आहे. मी जगत स्वामिनी आहे.
जशी तू विप्रवर श्रीधरच्या घरची स्वामिनी आहेस.
अनुराधा, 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 तू ह्या विहिरीजवळ काय करत होतीस? जीव द्यायला आली होतीस तू?
हो, परंतु त्या मुलीने मला
कुठली मुलगी? आता तुझ्या स्वप्नातही कोणी लहान मुलगी येऊ लागले?
स्वप्नात नाही, ती खरोखरच तिथे होती.
ती तिथे होती तर कुठे गेली?
ती अचानकच मला तिथे दिसली आणि अचानकच नाहीशी झाली.
अचानकच प्रकट झाली आणि अचानकच लुप्त झाली. नाही अनुराधा, तुला काही भास झाला असेल. असं तर कोणी देवीच करू शकते.
देवी? हो हो, ती देवीच होती.
देवी?
तिने मला आशीर्वादही दिला. ती म्हणाली मी वांझ नाहीये, मी आई होणार. ती हेही म्हणाली की ती ह्या संपूर्ण जगाची स्वामिनी आहे.
खरंच?
हो.
अनुराधा, माता महालक्ष्मी कुमारिकेच्या रूपातही दर्शन देते. मला तर वाटतंय की ती माता महालक्ष्मीच होती.
ती माताच होती. आपण तिला कुणीही अपत्यहीन ठरू नयेत अशी प्रार्थना केली होती. कदाचित आपल्या प्रार्थनेमुळे प्रसन्न होऊन त्यांनी आपल्याला संततीचा आशीर्वाद दिला असेल.
माता महालक्ष्मीच्या दयेने आणि आशीर्वादाने असंभवही संभव होऊ शकतं. माते,
माते,
आपली कृपा आमच्यावर कायम राहू देत. आपली कृपा कायम राहू देत माते.
माते, वात्सल्याने माझा पदर आणि ममतेने माझी कूस अशीच चिंब भिजू देत माते, चिंब भिजू देत.
जय महालक्ष्मी जय महामाया जय सिंधुसुता
जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।